राज्यात सर्वत्र धुळवडीचा आनंद साजरा होत असताना मात्र अहमदनगर शहरापासून काही अंतरावर असलेल्या पिंपळगाव लांडगा या गावात एक धक्कादायक व मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. चारित्र्याच्या संशयावरून दारूच्या नशेत असलेल्या पतीने पत्नीसह दोन मुलींना जाळून मारल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने धुळवडीच्या दिवशी संपूर्ण अहमदनगर जिल्हा हादरला आहे. पत्नीचे अनैतिक संबंधामुळे घटना. मिळालेल्या माहितीनुसार सुनील लांडगे असे आरोपी पतीचे नाव असून त्याने आपली पत्नी लीला आणि दोन मुलींना घरात कोंडले. त्यानंतर बाहेरून कुलूप लावून घरामध्ये पेट्रोल टाकत आग लावून पत्नी आणि दोन मुलींना जाळून मारले आहे. हा सर्व प्रकार सुनील याने पत्नीच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून केल्याची माहिती समोर आली आहे. तिघींचा होरपळून मृत्यू. गावात अचानक आग लागल्याची माहिती कळताच गावातील लोकांनी धाव घेतली. आग विझवण्यासाठी सुनील याच्या घराकडे लोक सैरावैरा धावू लागले. मात्र घराला कुलूप लावलेले असल्यामुळे ते तोडेपर्यंत लोकांना कोणतीही मदत करता आली नाही आणि घरामध्ये कोंडून टाकलेल्या पत्नी आणि दोन मुलींचा जागीच होरपळून मृत्यू झाला.